गाडा चला.
घुले मंडळी घ्या धावपट्टी गाडा.
भंडारे टोकन त्या मागलं.
या पुढे गाडा चला, दुसरा गाडा कांड घ्या आतमध्ये चला.
घुले मंडळी. अरे आले काल मित्रांनो, याच गावच्या उद्योगपतीचा फायनल सम्राटाचा खेळ दुखतोय.
बारीजा बालाका संतोष शंकर घुले गाव बकुरी, बकुरी गावच्या उद्योगपतीचा खेळ
या पाठीमागच्या गाड्याचा टोकन.
शंतनू शेठ शंकर घुले पाटील बकुरी अलाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस स्वागत.
तीनही अलाउन्सर मंडळीचं सकाळपासून अगदी जोरदार आणि खणखणीत असा आवाज काढून आपल्या गाठाची अगदी शोभा वाढवलेली आहे. तिघांचंही ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष असे स्वागत, हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद. नऊ अलाउन्सर होते, नव्हे अलाउन्सरांचं स्वागत, अभिनंदन. नाशिरभाई इनामदार आपलं मनापासून स्वागत. थोडी घाई करा. घोडीस्वार प्रदीप शेठ भंडारे, प्रदीप शेठ आपलं स्वागत.
चल
धन्यवाद.